खालापुर तालुक्यातील घोडीवली, नावंढे, अंजरुण आणि इतर गावांच्या दळणवळणासाठी अनेक वर्षांपूर्वीचा घोडीवली अंजरुण रस्त्यावरील असलेला पूल वाहतुकीसाठी धोकादायक बनलाय. या पुलाला संरक्षण कठडे नसून जागोजागी खड्डे पडल्याने हा पूल वाहतुकीसाठी धोकादायक ठरत असला तरीही संबंधित प्रशासनाचं याकडे दुर्लक्ष असल्यानं हा पूल गेल्या काही वर्षांपासून धोकादायक स्थितीत उभा आहे. 2 दिवस पावसाच्या दमदार सुरुवातीमुळे या पुलावरून 4 ऑगस्ट सकाळी 7च्या दरम्यान या पुलावरून पाणी गेल्यानं पुन्हा धोक्याची पातळी ओलांडली होती.
सुधाकर गोटीराम पाठवले, घोडिवली गावचा रहिवासी. आज मी माझ्या घरी जाताना या पुलाची दुरावस्था बघितलेली आहे. आज तुम्ही बघत असाल, खूप जुना पूल आहे. नेहमी या पुलाची दुरावस्था लोकवाहिनीमार्फत ही दाखवलेली आहे, परंतु अजूनही ती राजकीय पुढारी असतील किंवा शासकीय अधिकारी असतील, ह्यांनी आतापर्यंत दुर्लक्ष केलेलं आहे. ह्या पुलावरून जात असताना त्यांच्या लक्षात येते, तरी पण कोणाची इच्छाशक्ती नाही की ह्या पूल लगेच बनला पाहिजे. त्याच्यानंतर इथून येणारे जीव मुठीत घेऊन जाणारे शाळकरी विद्यार्थी असतील, नोकरदार असतील, येणारे पाहुणे असतील, ज्यांना तर माहितीच नाही, पण रात्री येताना त्यांना पण समजणार नाही, किंवा गावातली ग्रामस्थ असतील, ह्या सर्वांना जीव मुठीत घेऊन इथून जायला लागतं आहे. पण अजूनही कोणाची इच्छाशक्ती कुठल्याही राजकीय पुढाऱ्याची नाही किंवा शासकीय अधिकाऱ्याची. तर मी तुमच्या वृत्तवाहिनीच्या मार्फत मी एक विनंती करतो की ह्या पुलाचं काम लवकरात लवकर हो, जेणेकरून मोठी दुर्घटना टळली जाईल. धन्यवाद.